Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
केंद्रीय निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये लोकसभेतील विरोधी पक्षनेते rahul gandhi, congress चे नेते आहेत, ते खासदार आहेत, त्यांनी निवडणुकीमध्ये ज्या मतदार याद्या आहेत त्यामध्ये कशा पद्धतीनं घोळ आहे, म्हणजे दुबार मतदार असतील, काही जणांची नावं वेगळी असतील, काही जणांचे फोटोच नाहीत, तसेच 10 बाय 10च्या खोलीमध्ये एकाच जागा घरामध्ये अनेक मतदार असल्याचा जो काही दावा आहे त्यांनी तो केला होता. पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी एक खळबळ माजून दिली होती. त्यानंतर देशामध्ये विविध पद्धतीचं वादंग निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. आता लोकसभेमध्ये गेल्या वर्षी ज्या लोकसभा निवडणुका झाल्या त्यामध्ये महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं, त्यांना अपेक्षित अशा जागा मिळाल्या. आणि त्यानंतर जर बघितलं 4 महिन्यांनी ज्या विधानसभा निवडणुका झाल्या त्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला अपेक्षित असं यश मिळालं नाही आणि तर महायुती जी आहे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांना घवघवीत यश मिळालं आणि त्यांचं सरकार स्थापन झालं. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षनेते, विरोधी पक्ष जो आहे ते कुठेतरी इनॅक्टिव्ह होता, त्यानंतर तो ॲक्टिव्ह झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता काल आणि परवा या 2 दिवसामध्ये विरोधी पक्षांच्या नेत्यांनी राज्याचे निवडणूक आयुक्त आहेत चोकलिंगम यांची भेट घेतली आणि त्या भेटीमध्ये त्यांनी सांगितलं की आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या निवडणुका थोड्या पुढे ढकलाव्या, जो मतदार यादीचा घोळ आहे, आम्ही जे ऑब्जेक्शन घेतले आहेत ते ऑब्जेक्शन दूर करावे, आम्हाला ज्या मतदार याद्या आहेत त्या पाहता याव्यात, डिजिटली रिडेबल असाव्यात आणि जे आमचे आक्षेप आहेत तो तुम्ही दूर करा, अशा पद्धतीची त्यांची मागणी होती. आता याच मुद्द्याच्या धर्तीवर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार कर्जत जामखेडचे रोहित पवार यांनी mumbai मध्ये आज एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये जे मुद्दे rahul gandhi ंनी मांडले होते त्याच धर्तीवरती महाराष्ट्रातील 2-3 मतदारसंघामध्ये कशा पद्धतीचे विविध घोळ झालेले आहेत हे पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं आहे. आता हे मुद्दे कोणते आहेत हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वानंद, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. जर आपण पाहिलं, रोहित पवार हे कर्जत जामखेड या मतदारसंघाचे आमदार आहेत, दुसऱ्यांदा ते निवडून आले आहेत. आज जी पत्रकार परिषद रोहित पवार यांनी घेतली ती रोहित पवारांच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्याच मतदारसंघातील कर्जत जामखेडमधील काही उदाहरणं त्यांनी व्हिडिओ स्क्रीनच्या माध्यमातून त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये दाखवली कशा पद्धतीचा हा घोळ आहे. हे जो घोळ आहे तो एकदा पाहणार आहोत. आता एकाच व्यक्तीचं नाव हे जवळपास 6 वेळेस या मतदार यादीमध्ये असल्याचं रोहित पवार यांनी सांगितलं आहे. तो बूथ क्रमांक आहे 328 आणि मतदार क्रमांक त्याचे वेगवेगळे बदलत जातात, कधी 808 असतो तर कधी 811, कधी 817, 818, 819, 820. त्याचं नाव असतं सागर कायकुडे आणि घर क्रमांक त्याचा कॉन्स्टंट एकच असतो 33. आता हे विविध पद्धतीनं हे अशा त्यांनी हे व्हिडिओ स्क्रीनच्या माध्यमातून त्यांनी दर्शवलेलं आहे.
आणि त्याचे फोटो देखील आपल्याला तिथं पाहायला मिळत आहेत. जर दुसरी गोष्ट बघितली आपण, त्यांनी अजून पुढचं एक त्यांनी जो घोळ कसा आहे निवडणूक मतदाराची जी यादी आहे त्यामध्ये, तर केवळ घरचा पत्ता बदलून एकाच व्यक्तीची 3 ठिकाणी नोंदणी झाल्याचं देखील रोहित पवारांनी सांगितलं आहे. मग त्याचं बूथ क्रमांक कॉन्स्टंट एकच असतो आणि त्यानंतर त्याचा मतदान क्रमांक आहे तो मतदाराचा तो वेगवेगळा असतो. त्याचं नाव आहे अनिकेत गाडवे आणि त्याचं घर क्रमांक वेगळा आहे. तर वेगवेगळ्या ठिकाणी त्याचा हा फोटो आणि त्याचं नाव हे बदलल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जर आपण पुढे पाहिलं तर तसंच एकाच महिलेची एका ठिकाणी स्त्री तर दुसऱ्या ठिकाणी पुरुष म्हणून अशी ओळख असल्याचं देखील आहे. अशा पद्धतीचा त्यांनी पुरावा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे रोहित पवार यांनी उपस्थित केलेला आहे. त्या महिलेचं नाव आहे सोनाली कुटे. कधी त्याचं लिंग असतं स्त्री तर काही ठिकाणी दुसरीकडे जे नाव आहे त्या मतदार यादीमध्ये तिचं नाव लिंग असतं पुरुष. अशा पद्धतीचा घोळ असल्याचं देखील रोहित पवार यांनी सांगितलं आहे. तर दुसरीकडे जर पाहायला गेलं याच यादीमध्ये एकाच महिलेच्या एका ठिकाणी स्त्री असं लिंग लिहिलेलं आहे तर दुसऱ्या ठिकाणी पुरुष म्हणून नोंदणी असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. बूथ क्रमांक 309, मतदान क्रमांक 926 आणि दुसरा मतदान क्रमांक आहे 778. त्या महिलेचं नाव आहे सोनाली कुटे. एका ठिकाणी स्त्री असं लिहिलेलं आहे तर दुसऱ्या ठिकाणी पुरुष, अशा पद्धतीचं यामध्ये समावेश करण्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे एकाच महिलेचं वेगवेगळ्या ठिकाणी नाव कॉन्स्टंट आहे, मतदान क्रमांक वेगवेगळा आहे आणि लिंग वेगवेगळं लिहिलेलं आहे. कधी पुरुष असतं तर कधी स्त्री असतं. जर पुढे पाहायला गेलं तर याच धर्तीवरती एक आजोबा आहेत, त्या आजोबांचं फोटो कधी बालपणीचा असल्याचं पाहायला मिळतंय. 57 वर्ष वय त्यांचं आहे आणि त्याच्यावरती फोटो मात्र बालपणीचा आहे. अनुज काळदाते असं त्याचं नाव आहे आणि वय मात्र 57 असल्याचं देखील पाहायला मिळतंय आणि त्याचा फोटो हा तरुण वयातील आहे. अशा पद्धतीचा जो एकंदरीत घोळ आहे या घोळाचं स्क्रीनिंगवर म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये रोहित पवार यांनी सर्व हे पुरावे दाखवले आहेत. यावर आता निवडणूक आयोग काय सांगतं हे देखील पाहायला हवं. हे सर्व जे पुरावे आहेत ते कर्जत जामखेड या मतदारसंघातील होते. जर आपण दुसरीकडे बघितलं तर त्यांनी आणखी जो संगमनेर मतदारसंघ आहे, बाळासाहेब थोरात जे आहे ते तिथून पराभूत झाले, त्यांच्या मतदारसंघातील जे काही कागदपत्र आहेत ते देखील रोहित पवार यांनी या पत्रकार परिषदेमध्ये दाखवण्यात आलेले आहेत. जर आपण ते पाहिले तर सख्खी भावंड आहेत की पती पत्नी असं शंका यायला कुठेतरी वाव आहे असं रोहित पवार यांनी सांगितलं आहे. बूथ क्रमांक 211 असतो, मतदार क्रमांक त्यांचा 771 आणि 72 आणि त्यांची नावं असतात सुयोग अनिल शिंदे आणि नीलम सुयोग शिंदे. आता त्याच्यामध्ये जर बघितलं आपण तर आईची नावं मात्र वेगवेगळे आहेत त्यांच्यामध्ये. आईची नावं ही कॉमन आहेत, माफ करा, तर त्यांची, आणि त्यामुळे त्यांच्या वडिलांचे नाव मात्र वेगवेगळे आहेत. मग ते अनिल शिंदे असतं तर कधी सुयोग शिंदे असतं आणि त्यांचं वय जे आहे ते 25 आणि 26 अशा पद्धतीनं आहे. म्हणजे त्यांच्या आईचं नाव कॉमन आहे पण त्यांच्या वडिलांचं नाव वेगवेगळं आहे, त्यामुळे नावं वाचली तर ते नवरा बायको दिसत आहेत. तर दोन्ही नवरा बायको असतील तर आईवडिलांची नावं वेगवेगळी कसं काय आहेत असं देखील रोहित पवारांनी असा ही शंका आहे ती उपस्थित केलेली आहे. जर आपण त्यामध्ये जर पुढे बघितलं तर बोगस मतदार ओळखता येऊ नयेत म्हणून यासाठी अस्पष्ट असे त्यांचे छोटे छोटे फोटो वापरलेले आहेत. जवळपास हे बूथ क्रमांक 108 मध्ये असा प्रकार घडल्याचं रोहित पवार यांनी सांगितले आहे आणि त्या पद्धतीचे त्यांनी जे सर्व कागदपत्र जे आहेत ते आजच्या पत्रकार परिषदेमध्ये सादर केलेले आहेत. त्यानंतर जर बघितलं आपण डिलिटेशनचं प्रमाण हे खूप जास्त प्रमाणात आहे संगमनेर मतदारसंघामध्ये आणि ही सर्व लिस्ट जे आहे त्यांनी ही सादर केलेली आहे. अनेक नागरिक आहेत, मतदार आहेत, त्यांचे नावं डिलीट झालेले आहेत आणि ते डिलीटेड म्हणून जो स्टॅम्प आहे ते सर्व मतदारांच्या यादीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. ही गोष्ट झाली संगमनेर मतदारसंघातील. जर आपण पुढे पाहिलं तर धुळे ग्रामीण हा मतदारसंघ आहे. त्या धुळे ग्रामीण मतदारसंघातील देखील अनेक गोष्टी रोहित पवारांनी सादर केलेल्या आहेत. म्हणजे जर धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघात यादी पाहिली तर एकाच घरामध्ये दोन जोड्या भावांच्या जोड्या असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. मग त्यांचं नाव रोहिदास धनगर आणि दुसऱ्या ठिकाणी रोहिदास धनगर, त्यांचं वय सारखंच आहे आणि त्यांचा मतदार क्रमांक मात्र वेगवेगळा आहे. एकाच घरात अशा अनेक ठिकाणी गोष्टी झाल्याचं देखील रोहित पवारांनी सांगितलं आहे. जर पुढे पाहिलं तर आपण एकच महिलेचा वेगवेगळ्या नावाने मतदार यादीमध्ये समावेश असल्याचं देखील सांगितलेलं आहे. सोनी भुरुंगले असं या महिलेचं नाव आहे आणि त्याच महिलेचा फोटो मात्र सारखा आहे आणि नावं मात्र वेगवेगळी असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. दुसरं नाव जे आहे त्याच महिलेचं फोटो सारखा आहे, विमल बुरुंगळे असं वेगवेगळं नाव मात्र फोटो सेम आणि यादी क्रमांक आहे 151 अशा पद्धतीचा हा सर्व कागदपत्र जे आहेत. आणि त्यामध्ये जर पुढे त्यांनी रोहित पवार यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या तीन मतदारसंघात ते उदाहरणं दाखवले आहेत, त्यामधले जे घोळ आहेत ते निवडणूक आयोगाला प्रश्न विचारले आहेत आणि त्यांनी शेवटच्या मागण्या ज्या केलेल्या आहेत लोकसभा निवडणूक 2024 व महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 मागच्या वर्षीच्या ज्या दोन निवडणुका झाल्या लोकसभेची आणि विधानसभेची, यामध्ये जे काही वाढलेले मतदार आहेत ते कुठून आणि कसे वाढले हे याची जी सर्व माहिती आहे, याचा जो सर्व तपशील आहे हा BLO डायरीनुसार आम्हाला देण्यात यावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. जर ती जी काही रिवाईज यादी झाली आहे ती रिवाईज यादी मतदानाची हरकत संपल्यानंतर शेवटच्या महिन्यात अचानक मतदारसंघात हजारो मतदार कसे वाढले याची सुद्धा त्यांनी माहिती मागितलेली आहे. आणि विधानसभा निवडणूक 2024 पासून 1 जुलै 2025 पर्यंत किती मतदार वाढले, किती जणांचं नाव डिलीट करण्यात आलं याचा डेटा देखील फोटोकॉपीसहित त्यांना मिळायला हवा असं रोहित पवारांनी म्हटलेलं आहे. आता सर्व मतदार याद्या डिजिटली फोटोकॉपीसहित रिडेबल फॉर्मॅटमध्ये देण्यात याव्यात आणि BLO डायरीमध्ये असलेल्या नोंदी राजकीय पक्षांना मिळाव्यात अशी त्यांची ही मागणी आहे. आणि आजच्या या पत्रकार परिषदेचा शेवटचा मुद्दा त्यांचा होता की BLO log इनचा वापर करून कोणत्या डिव्हाइस म्हणजे त्यांचे जे IP address असतात त्यावरून कोणत्या लोकेशनवरून किती मतदार नोंदणी झाली आणि किती मतदारांची नावं डिलीट करण्यात आली याची माहिती मिळणं देखील त्यांची अशी ही मागणी आहे.
आणि मतदान जे झालं लोकसभेचं, विधानसभेचं, याचं जे CCTV footage आहे ते त्यांना देण्यात यावं आणि आगामी काळामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद, नगरपालिका या निवडणुकीमध्ये VVPATद्वारे निवडणुका घेण्यात याव्यात, अशा या मागण्या आहेत. आत्ता जर बघितलं, rahul gandhi यांच्या प्रेसनंतर त्यांनी विविध मुद्दे उपस्थित केले. त्यानंतर राज्यातील जे महाविकास आघाडीचे नेते आहेत आणि काल परवा मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे देखील या शिष्टमंडळामध्ये समाविष्ट झाले. त्यांनी हे विविध मुद्दे सादर केले. त्यांच्या ज्या मागण्या आहेत, ह्या सर्व मतदार यादीचा घोळ जो आहे तो व्यवस्थित व्हायला हवा, त्यानंतरच निवडणुका करण्यात याव्यात, घेण्यात याव्यात. आणि त्या दृष्टीनं आता रोहित पवारांनी देखील हे 3 मतदारसंघाचं प्राथमिक स्वरूप मतदारांसमोर, नागरिकांसमोर उपस्थित केलं आणि निवडणूक आयोगाला प्रश्न विचारले आहेत. बाकी या सर्व घोळावरती आता निवडणूक आयोग काय उत्तर देतं, जे rahul gandhiंचे, महाविकास आघाडीचे, रोहित पवारांचे जे आरोप आहेत, त्यांनी जे पुरावे सादर केले आहेत, या सर्व तपशिलावरती तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि आज आम्ही एक चर्चा तर होणारच आहे याच मुद्द्यावरती रेकॉर्ड केला आहे, ते तुम्ही Mumbai Takच्या टाईमलाईनवरती पाहू शकता. बाकी सर्व अपडेटसाठी, घडामोडींसाठी पाहत राहा तुम्ही Mumbai Tak.